खरं तर अतिशय दुर्दैवाची स्थिती आहे की या देशामध्ये जी आपली घटना आहे, या घटनेला आता 75 वर्ष पूर्ण होत आहेत. अशा वेळेला ही घटना स्वीकारलेला 50 वर्ष पूर्ण होत असता, 75 वर्ष पूर्ण होत असताना या घटनेनं आम्हाला सगळं काही दिलेलं आहे. ओबीसींना आरक्षण दिलेलं आहे, एससीना आरक्षण दिलंय, एसटीना आरक्षण दिलंय. या आरक्षणाच्या आधारे देशामधल्या 145 कोटी जनतेचा विकास आता कुठे होतो आहे, तो पूर्णपणानं झालेला नाही. भारत देश अद्यापही विकसित देश म्हणून गणला जात नाही. अशा वेळेला आम्हाला सगळ्यांना घटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण हे अतिशय आवश्यक आहे, गरजेचं आहे आणि त्यामुळे ते आरक्षण आम्ही संपवू असं जर कोणी म्हणत असेल ते दुर्दैवाचं आहे. आपण विचारताय संजय गायकवाड यांच्या बाबतीमध्ये, संजय गायकवाड यांनी अशी प्रतिक्रिया का दिली? कारण आज मागासवर्गीय समाजामध्ये विशेषत्वानं आणि आरक्षणाच्या मुळे ज्यांच्या काही पिढ्यांचा उत्कर्ष झालाय, होतोय, त्यांच्या मनामध्ये या वाक्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये चीड निर्माण झाली की आम्ही हे आरक्षण आम्ही बंद करू अशा पद्धतीनं. दुर्दैव आहे की राहुल गांधी आज या देशाचे केंद्रीय विरोधी पक्षनेते आहेत, त्यांच्या तोंडातून असं वक्तव्य येणं हे अतिशय संतापजनक अशा पद्धतीचं आहे. मला खेद वाटतो की त्यांनी असं वक्तव्य देशाच्या बाहेर जाऊन केलंय, म्हणजे परदेशातल्या मीडियामध्ये भारताच्या विषयी याविषयी संभ्रम निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे या वक्तव्याचा निषेध करणं आवश्यकच आहे. मला वाटतं काहीतरी संजय गायकवाड यांनी या बाबतीमध्ये एक टोक गाठलेला आहे. त्यांना असं तर म्हणायचं नव्हतं कदाचित की प्रत्यक्ष ही कृती व्हावी, पण अशा पद्धतीनं कृती उक्ती करणाऱ्याच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये किती चीड आहे, संताप आहे, याचं हे निदर्शक आहे. म्हणून मी या वाक्याकडे पाहतो, पण निश्चितपणानं राहुल गांधी यांच्या या स्टेटमेंटचा मी निषेध करतो. अशा पद्धतीचं स्टेटमेंट या देशात कोणीही करू नये. या देशामध्ये घटनेनं दिलेलं आरक्षण जोपर्यंत हा देश पूर्णपणानं विकसित होत नाही, 145 कोटी जनता आज आहे, ही सर्व जनता दारिद्र्य रेषेच्या वरती येत नाही, सामाजिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या ती विकसित होत नाही, तोपर्यंत हे आरक्षण बाबासाहेबांनी आम्हाला दिलंय, ते आम्हाला हवंय, ते तसंच चालू राहिलं पाहिजे. याच्यासाठी घटनेच्या संरक्षणासाठी आम्ही हव्यात ती किंमत द्यायला तयार आहोत, पडेल ती किंमत मोजायला तयार आहोत. खरं तर आपण पाहिलं की राजकारण म्हणून लोकसभेच्या वेळेला माननीय पंतप्रधानांवर त्यांनी टीका केली. पंतप्रधानांच्या तोंडामध्ये कधीही घटनेच्या संदर्भात, संविधानाच्या संदर्भामध्ये बदलण्याचं कधी वाक्य आलं नव्हतं.
ते त्यांच्या तोंडामध्ये किंवा भारतीय जनता पार्टीच्या तोंडामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. एक कोणीतरी खासदार बोलले की भाजपची भूमिका सांगितली गेली, त्याचा इन्कार लोकसभा निवडणुकीच्या वेळी देखील वारंवार केला गेला. पण हे शस्त्र म्हणून भाजपच्या विरोधात आम्ही वापरू शकतो असा कयास बांधून 400 पेक्षा जास्त जागा म्हणजे काय, याचा अर्थ यांना संविधान बदलायचं आहे असा अर्थ लावून भाजपवरती टीका करण्यात आली. आज प्रत्यक्षरित्या ते संविधान बदलण्याचा प्रयत्न कोण करतोय हे आता राहुल गांधींच्या या वक्तव्यामुळे लक्षात आलेलं आहे. मला खात्री आहे की या अनुषंगानं येणाऱ्या कालावधीमध्ये सर्व राजकीय पक्ष जे आज महाविकास आघाडी म्हणून त्यांच्या बरोबर आहेत त्यांना सुद्धा राहुल गांधींना हा जाब विचारावा असं वाटेल की तुम्ही या अशा पद्धतीचं स्टेटमेंट कसं देता, सावरकरांच्या विरोधात का बोलता? विनायक दामोदर सावरकर हे महाराष्ट्राचं भूषण आहे, हे महाराष्ट्राचं नाही देशाचं वैभव आहे. त्यांच्या विरोधामध्ये स्टेटमेंट दिलं जातं तर त्यांना जसा जाब हा त्यांच्या सहकारी पक्षाने विचारला, घटनेच्या विरोधामध्ये, आरक्षणाच्या विरोधामध्ये जेव्हा राहुल गांधी बोलतात तर मला खात्री आहे की त्यांचे सहकारी पक्ष देखील त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत. या देशाला बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे खरं तर जगामध्ये सर्वोत्कृष्ट ठरलेलं आहे. इतकी 75 पेक्षा जास्त वर्ष देशाच्या स्वातंत्र्याला होऊन गेली, 140 पेक्षा जास्त जनता, कोटीपेक्षा जास्त जनतेचा विस्तार होतोय. या सगळ्या स्थितीत हा देशाला एक ठेवण्याचं काम आणि त्याच वेळेला या देशाला प्रगतीच्या दिशेने नेण्याचं, प्रत्येक वर्गाला समाजामध्ये आम्ही या देशाचे घटक आहोत याची जाणीव करून देणारा, त्याचा अभिमान बाळगणारा अशा पद्धतीचा विकास करण्याचं स्वातंत्र्य या घटनेत या ठिकाणी या आरक्षणात आहे, ते अबाधित राहिलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून सातत्यानं प्रयत्नशील राहू. त्याच्या विरोधात बोलणाऱ्याच्या या ठिकाणी मुसक्या आवळण्याचं काम सुद्धा गरज पडली तर आम्ही करत राहणार आहोत.